की पहिली समस्या असते की आपलं जनावर दूधच कमी देत. मित्रांनो, दूध किती द्यावं हे त्याच्या त्याच्या अनुवंशिकतेवर, त्याच्या वेतावर, हे असे खूप सारे अं, त्याला घटक जबाबदार आहेत. पण जर आहाराच्या बाबतीत म्हणलं तर जनावर दूध का कमी देत, तर ह्या विषयावर नेमके दूध किती प्रमाणात निर्माण होतं ते कशावर डिपेंड आहे हे अगोदर आपण जाणून घेऊ. यात प्रामुख्याने दुधाची निर्मितीचं प्रमाण हे जनावरांच्या कासेमध्ये <clears throat> किती लॅक्टोज तयार होतं याच्यावर ठरतं. कारण मित्रांनो, जितकं लॅक्टोज तयार होईल त्या लॅक्टोजच्या प्रमाणातच कासेमधून पाणी दुधामध्ये उतरवण्याचं काम होतं. कारण जो ऑस्मॅटिक प्रेशर आहे तो मेंटेन करण्याचं काम या लॅक्टोज बरोबर पाणी ओढून घेण्याचं काम केलं जातं आणि तो ऑस्मॅटिक प्रेशर मेंटेन करण्यासाठी जितकं लॅक्टोज तयार होईल त्या प्रमाणात पाणी ओढलं जातं आणि जितकं पाणी आणि लॅक्टोज जास्त तितकं दूध जास्त. म्हणजे लॅक्टोज तयार होणं सगळ्यात महत्वाचं. आणि मित्रांनो, प्रति लिटर दुधातील जे लॅक्टोजचं प्रमाण आहे ते कॉन्स्टंट असतं, त्या जनावरांमध्ये कधीही ते बदलत नाही. जसे आपले फॅट एस कमी जादा होतं तसं दुधातील लॅक्टोजचं प्रमाण कधीही कमी जादा होत नाही. जर गाईच्या दुधात समजा एक्स टक्के जर लॅक्टोज असणार आहे तर ते कायमस्वरूपी तसंच असतं. आज घ्या, उद्या घ्या, परवा घ्या, कधीही घ्या, लॅक्टोज तेवढंच असणार आहे, ते कमी जादा होत. मित्रांनो, लॅक्टोजच्या निर्मितीच्या प्रमाणावर आपल्याला दूध जनावर किती देणार ते कळतं. आता लॅक्टोज कुठून तयार होतो, जसं आपण याच्या अगोदर बघितलं, पिष्टमय पदार्थांपासून प्रोपेनिक ऍसिड तयार होणार, प्रोपेनिक ऍसिड पासून ग्लुकोज आणि ग्लुकोज जास्त तर लॅक्टोज जास्त. म्हणून मित्रांनो, अनेक वेळेस आपण गाईचं दूध बूस्ट करण्यासाठी विल्यानंतर तात्काळ एनर्जी आणि तात्काळ दूध उत्पादनाला मदत होण्यासाठी गुळात शिजवलेलं धान्य असेल ते खाऊ घालतो. अनेक वेळेस आपण असं बघतो मित्रांनो, जरी आम्ही सजेस्ट करत नसोल की ऊस खाऊ घालू नका, परंतु अनेक गोठ्यावर ऊसाचा वापर केला जातो. कारण ऊस खाऊ घातल्यानंतर ऊसामधून मोठ्या प्रमाणात ग्लुकोज मिळतं आणि त्याच्यातून आपल्याला जनावरांचं दूध वाढलेलं तात्काळ दिसून येतं. लिक्विड कॅल्शियमच्या बाबतीत सुद्धा मी सांगेल की लिक्विड कॅल्शियम मध्ये कॅल्शियमचं प्रमाण शंभर एम एल मध्ये फक्त तीन ते पाच ग्रॅमच असतं. ते जर ती शंभर ग्रॅम कॅल्शियम घेतलं, म्हणजे शंभर ग्रॅम मिनरल मिक्सचर घेतलं तर त्यामध्ये आपल्याला जवळजवळ तीस टक्के पर्यंत कॅल्शियम असतं. परंतु लोकांचा कल हा मिनरल मिक्सचर न वापरता लिक्विड जे कॅल्शियम आहे ते वापरण्याकडे असतो. कारण त्या लिक्विड कॅल्शियम मध्ये जवळजवळ पन्नास टक्क्यापर्यंत शुगर सिरप वापरलेला असतो आणि ही जे आधीची सहज अवेलेबल असे शुगर सिरप कोटी पोटात गेल्यामुळे रक्तातील ग्लुकोजचं प्रमाण वाढतं आणि आपल्याला तात्पुरत्या स्वरूपात किंवा ते कॅल्शियम चालू असेपर्यंत जनावरांचं दूध वाढलेलं आढळून येतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या जनावरांचं दूध उत्पादन किंवा दूध निर्मितीचं प्रमाण ठरतं. आता जो पुढचा विषय की आता नेमकी दूध होण्याची कारणे काय, दूध कमी होण्याची कारणे काय? आहारात ऊर्जेची कमतरता, म्हणजे एकतर चारा कमी दर्जाचा असेल, चारा पचनीय नसेल. मित्रांनो, वाळून चाललेली मका आहे किंवा फक्त सुक्या चाऱ्यावरच जनावर आहेत, फक्त वाड्यावरच जनावर आहेत, फक्त हत्ती गवतावरच जनावर आहेत, अशा वेळेस त्यांना हवे तेवढी ऊर्जा मिळत नाही, त्याची पचनीयता कमी, आहारामध्ये त्याच्या धान्य किंवा पशुखाद्याचा कमी वापर केला. आपण बघतो की आज समजा आपण तीन किलो पशुखाद्य खाऊ घालतो आणि उद्या ते एकच किलो खाऊ घालतो, तर लगेच आपल्या जनावरांच्या दुधामध्ये घट झालेली आपल्याला जाणवून येते. मग जनावरांच्या आहारामध्ये प्रोपेनिक ऍसिड तयार होण्यासाठी आवश्यक असलेले जे धान्य आहे किंवा पशुखाद्य याचा वापर कमी केला तरी आपल्याला जनावर दूध कमी देतात. त्यानंतर मित्रांनो, ड्राय मॅटरचं कमी ग्रहण किंवा चाराच कमी खाणे. कारण मित्रांनो, पचणार काय, हिरवा चारा जरी दिला आपण तर त्यातलं पाण्याचा काही उपयोग नाही, त्यातून ड्राय मॅटर किती जातंय, जनावर ड्राय मॅटर किती खातायत आणि ती पचतायत किती, याच्यानुसार आपलं पुढं प्रोपेनिक ऍसिड तयार होणे, त्याच्यातून एनर्जी मिळणे ह्या गोष्टी घडतात. म्हणून जनावरांनी जास्तीत जास्त खाणं सुद्धा गरजेचं असतं. आपण अनेक वेळेस बघतो की कमी दुधाच्या जनावरांना आपल्याला पशुखाद्य देताना काही अडचण नाही, आपण त्याला चार पाच किलो सहा किलो पर्यंत देऊ शकतो. परंतु ज्यावेळेस चाळीस लिटर दूध जनावर देणार आहे त्यावेळेस त्याला जर कंपनीच्या सजेशननुसार चारशे ग्रॅम प्रति लिटर प्रमाणे जर पशुखाद्य द्यायचं म्हणलं, मित्रांनो चाळीस लिटर दुधाला चारशे ग्रॅम प्रति लिटर अशा पद्धतीने जर दूध द्यायचं पशुखाद्य द्यायचं ठरलं तर त्याला सोळा किलो पशुखाद्य द्यावं लागेल. मित्रांनो, जनावर इतकं पशुखाद्य खाऊ शकत नाही किंवा ते खाल्लं तर ते पचवताना त्याला काही प्रॉब्लेम होऊ शकतात. म्हणून इतर ज्या गोष्टी आहे की जो काही हिरवा चारा द्यायचा तो जास्त पचनीय असला पाहिजे, पशुखाद्य त्यात दर्जेदार असलं पाहिजे आणि जो काही चारा खाईल त्याचं जास्तीत जास्त रूपांतर योग्य रीतीने पचन होऊन जनावरांच्या शरीरात मगाशी जे काही पाच सात घटक दाखवले ते सगळे शरीरात गेले पाहिजे आणि दूध निर्मिती झाली पाहिजे. मग आता हे दूध जास्त देण्यासाठी आपण काय करू शकतो की अधिक ऊर्जा असलेला पचनीय चारा द्यायचा. आपण काय करतो, कणस काढून उरलेल्या मकाचा मुरघास करतो, कणस काढून घेतो आणि उरलेल्या कडवळाचे वैरण करून ठेवतो. अशा पद्धतीने त्याच्यातली ऊर्जाच काढून घेतो आणि उरलेला चारा जनावरांना देतो. त्याचबरोबर ज्या वेळेस जनावराचा जर हत्ती गवत सुद्धा घालणार असेल मित्रांनो, तर हत्ती गवत किंवा जे वेगवेगळे नेपियर्स आहेत त्याची कापण्याची जी उंची दिलेली ती फक्त एक मीटर हाईटला ते कापले पाहिजे, म्हणजे सव्वा तीन ते साडेतीन फुटाचा झाल्यानंतर ते कापले पाहिजे. परंतु आपण ते बारा बारा तेरा तेरा फूट उंच वाढल्यानंतर कापतो. अशा नेपियरचं योग्य रीतीने पचन होत नाही, त्याच्यातून कुठल्याही प्रकारचे जे काही अन्न घटक मिळायला पाहिजे ते मिळत नाही. अशा वेळेस जनावराला ऊर्जेची कमतरता होऊ शकते. अशा रीतीने जर ऊर्जेची कमतरता झाली तर मित्रांनो आपल्या जनावरांचं दूध शंभर टक्के कमी होतं. त्याचबरोबर मित्रांनो जर संतुलित पशुखाद्याचा वापर आपण केला नाही, अनेक वेळेस बघतो आपण फक्त सरकी पेंडच घालतो. मित्रांनो सरकी पेंडीत प्रोटीन आणि फॅट खूप चांगलं आहे, परंतु तिथे एनर्जी नाही. तर अशा वेळेस सुद्धा आपल्याला जनावर पूर्ण क्षमतेने दूध देणार नाही. अनेक वेळेस आपण ज्या सरकी पेंडी असतील किंवा तेलाच्या पेंडी असतील त्या वापरतो, परंतु तो एक एक न वापरता किंवा कधी कधी आपण फक्त वालीस असेल किंवा मक्याचा भरडा असेल हेच वापरतो, या गव्हाचं पीठ वापरतो, गव्हाचा भुसा वापरतो. अशा वेळेस ते संतुलित नसल्यामुळे जनावरांना योग्य प्रमाणात सगळे घटक न मिळाल्यामुळे आपल्या जनावरांचं दूध कमी झालं दिसतं. किंवा अनेक वेळेस अं, मग ते जर संतुलित पशुखाद्य कंपनीच्या सूचनेनुसार वापरलं तर आपल्याला तिथे दूध वाढवून मिळेल दिसतं. त्याचबरोबर मित्रांनो जर जनावर जास्त दूध देणारे असतील तर तज्ज्ञ पशुवैद्यकाच्या सल्ल्याने, म्हणजे जर पस्तीस लिटर प्लस असतील तर तिथे काही वेळेस आपल्याला मळी असेल किंवा इतर अधिक ऊर्जा देणारे जे स्टार्चचे घटक असतील किंवा मित्रांनो आपल्याला बायपास फॅट वापरणे गरजेचं असतं, ज्याच्यामुळे आपल्या जनावरांना अधिकची ऊर्जा आपण पुरवू शकतो. अशा पद्धतीने हे नियोजन केलं पाहिजे. आणि जर आपण हे जे ऊर्जा असलेला चारा देण्यात जर कमी पडलो तर मित्रांनो आपल्या जनावरांचा बॉडी कंडिशन स्कोअर हा घसरत जातो, आपल्या जनावर तब्येतीने खराब होत जातं आणि भविष्यात आपल्या जनावर मग आपल्याला इतर काही समस्या दाखवायला सुरुवात करतात.